जयंत पाटलांच्या मतदारसंघातून विश्वजित कदम आणि विशाल पाटलांचे अप्रत्यक्ष जयंत पाटलांना आव्हान. यापुढे इस्लामपूर वाळवा मतदारसंघावर देखील आपलं विशेष लक्ष राहील आणि या मतदारसंघात आता नवीन निर्णय घ्यावे लागतील, अशा शब्दात SANGLIचे नूतन खासदार विशाल पाटील आणि काँग्रेसचे आमदार विश्वजित कदम यांनी राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील यांना अप्रत्यक्ष इशारा दिला आहे. राष्ट्रवादीचे प्रदेशाध्यक्ष जयंत पाटलांच्या मतदारसंघातल्या कसबे डिग्रज येथे आयोजित सत्कार समारंभात विशाल पाटलांसह आमदार विश्वजित कदम बोलत होते. SANGLI लोकसभेतील नूतन खासदार विशाल पाटील यांच्या विजयानिमित्त कसबे डिग्रज येथे सत्कार समारंभ पार पडला. काँग्रेस आमदार विश्वजित कदम यांच्या उपस्थितीमध्ये हा सत्कार सोहळा आयोजित करण्यात आला होता. विशेष म्हणजे SANGLI लोकसभा मतदारसंघात नसणारे कसबे डिग्रज हे राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाचे प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील यांच्या मतदारसंघातील गाव आहे आणि यावेळी बोलताना अपक्ष खासदार विशाल पाटील यांनी विश्वजित कदम आघाडीत असल्यामुळे काही बोलू शकत नाही, पण मी अपक्ष खासदार असल्याने काहीही करू शकतो. आपण दिल्लीत काँग्रेसला पाठिंबा दिलाय, पण अपक्ष खासदार म्हणून या इस्लामपूर मतदारसंघावर विशेष लक्ष राहणार आहे. या मतदारसंघातील सगळ्यांची मोड बांधण्याची जबाबदारी माझी असून SANGLI लोकसभा मतदारसंघातल्या गावांचा सत्कार व्हायचा असताना तुमच्या गावात येऊन सत्कार स्वीकारतो, यावरून तुम्ही ओळखलं पाहिजे की पुढची दिशा काय असणार आहे आणि काय राहिले पाहिजे, असं सूचक वक्तव्य विशाल पाटील यांनी केलं आहे. बाई यावेळी आपण विशाल पाटील आणि जयश्रीताई पाटील खंबीरपणे कसबे डिग्रजमधल्या जनतेच्या पाठीशी आहोत. कसबे डिग्रजवर जेवढे लक्ष आमचं नव्हतं त्याच्या दहा पटीनं येणाऱ्या काळात लक्ष देऊ. त्यामुळे पत्रकारांना काय लिहायचं ते लिहा, आम्हाला कशाची पर्वा नाही, कारण चांगली माणसं आमच्यासोबत आहेत, अशा शब्दात विश्वजित कदम यांनी स्पष्ट केले. SANGLI लोकसभा निवडणुकीतील विजयानंतर थेट जयंत पाटलांच्या मतदारसंघात जाऊन विशाल पाटील आणि विश्वजित कदम यांनी सत्कार स्वीकारत केलेली वक्तव्य SANGLI जिल्ह्यातील राजकारणात नव्या संघर्षाची ठिणगी असल्याची चर्चा राजकीय वर्तुळात सुरू झाली आहे.
आम्ही करू एवढा विश्वास तुम्हाला देतो. काळ बदललाय, देशाचं महाराष्ट्राचं राजकारण हळूहळू बदलू लागलं. सन दोन हजार चौदाला आणि एकोणीसला काय घडलं त्याचा फार विचार करू नका. लोकशाहीची ताकद किती मोठी आहे हे या देशाच्या आणि महाराष्ट्राच्या जनतेने या ठिकाणी या लोकसभेच्या निवडणुकीत दाखवून दिलं. आज महाराष्ट्राच्या अठ्ठेचाळीस जागांपैकी एकतीस जागांवर महाविकास आघाडीचा झेंडा फडक फडकवला लोकांनी. महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये जे घडलं, फोडाफोडीचं राजकारण, जातीपातीचं राजकारण, आज माणसांना ते मान्य नाही. ज्या महाराष्ट्रामध्ये स्वर्गीय यशवंतराव चव्हाण, वसंतदादांसारखी माणसं एक काँग्रेस पक्षाचा विचार घेऊन महाराष्ट्राच्या SANGLIच्या मातीतून या ठिकाणी देश पातळीवर काम करत होती, आज त्या महाराष्ट्रामध्ये फोडाफोडीचं राजकारण काही लोक करतात, जातीपातीचं राजकारण लोकांना या ठिकाणी आज विभाजन करतात, हे महाराष्ट्राच्या जनतेला मान्य नाही. एकीकडे महागाई आहे, आज दुसरीकडे या ठिकाणी बेरोजगारीचा प्रश्न वाढतोय, आज जाणीवपूर्वक या ठिकाणी दहशतीचं वातावरण करून हुकुमशाही आणण्याचा प्रयत्न ही केंद्रात आणि महाराष्ट्रात सत्तेवर बसणारी काही मंडळी करतायत. धनगर समाजातले आमचे बांधव असतील, या ठिकाणी आज मुस्लिम समाजातले बांधव असतील, या सगळ्या बांधवांवर सातत्याने गेल्या पाच वर्षापासून अन्याय झाला. मराठा समाजाच्या बांधवांवर सुद्धा कसा अन्याय झाला हे सुद्धा गेल्या काही पाच वर्षापासून आपण सातत्याने पाहिलं, कशी फसवणूक झाली हे सुद्धा आपण सातत्याने पाहिलं. आज या सगळ्या गोष्टीला कुठेतरी माणसं कंटाळली आहेत आणि ती चीड लोकसभेच्या निवडणुकीच्या माध्यमातून माणसांनी आज दाखवून दिलेली आहे. विशाल दादा, तुमच्याकडनं फार मोठ्या अपेक्षा आहेत. विशालरावांचा निश्चितपणे एक मनाचा मोठेपणा आहे. आज छाती ठोकपणे केवळ सांगलीत नाही, महाराष्ट्रातपणे सांगतात की त्यांच्या विजयामध्ये विश्वजित कदम आणि सांगलीकरांचा मोठा सिंहाचा वाटा आहे. म्हणून म्हणून तुम्हाला या ठिकाणी मी निश्चितपणे सांगतो की विशाल पाटील आणि विश्वजित कदम आणि आमच्या पाठीशी खंबीरपणे उभे असणाऱ्या जयश्री वहिनी, आम्ही तुमच्या पाठीशी खंबीरपणे उभे आहोत. या कसबे डिग्रजवर जेवढं लक्ष आमचं नव्हतं त्याच्या दहा पटीने येणाऱ्या काळात आम्ही लक्ष देऊ आणि या ठिकाणी लागेल ती मदत काँग्रेस पक्षाला देऊ. आणि म्हणून पत्रकारांनी काय लिहायचं ते लिहा, आता आम्हाला कसली पर्वा नाही, सांगलीचे लोक आमच्या पाठीशी आहेत. आठ गावातले लोक पैलवान सांगतायत मला या ठिकाणी आज उपस्थित आहेत आणि म्हणून पैलवान तुम्ही सुद्धा या स्टेजवर आहात. आता ते राहू देव, शिवसेना कुठल्या आता जिल्ह्यात आहे, आपण एकच आहोत. शिवसेना नाव पुरतं, बाकी आपण एकच आहोत. आणि म्हणून आता कायम तर पैलवान सोबत राहायचंय हे एवढं लक्षात ठेवा. आणि म्हणून या ठिकाणी आज तुम्ही इथं आलेला, सगळी मंडळी या ठिकाणी आलात, मी तुम्हाला एवढंच सांगतो, आता खूप परिवर्तन मोठा या जिल्ह्यामध्ये आपल्याला पाहावं लाग मिळणार आहे. तुम्ही सगळी मंडळी आज जो सत्काराचा कार्यक्रम केला, विशालराव हे सत्कार नाही, हे आशीर्वाद आहेत लोकांचे, लक्षात ठेवलं पाहिजे. ह्या शुभेच्छा आहेत. पुढे पाच वर्षाकरता ताकदीने हिमतीने लोकांचे प्रश्न या ठिकाणी आपल्याला सोडवायचे आणि त्याकरता हे सगळी कार्यकर्ते आपल्या पाठीशी उभे राहतील, थोडा विश्वास या निमित्ताने देतो. तुमच्या सगळ्या कार्यकर्त्यांचे नम्रपणे आभार मानतो. तुम्ही मला प्रेमाने हक्काने या ठिकाणी बोलवलं, दुर्दैवाने मला उशीर झाला त्याबद्दल तुमची सगळ्यांची क्षमा मागून इथेच थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
हा विजय कुठल्या एकाचा नाही आहे, हा विजय तुमच्या सगळ्यांचा आहे. खूप परिश्रम घेतले, खूप मेहनत आपण सगळ्यांनी घेतली आणि ह्या मेहनतीचं फळ शेवटी चांगलं लागलं, हा अभिमान आपल्या सगळ्यांना आहे. महाराष्ट्रात जणू काही एकच ठिकाणी निवडणूक लागली असं रोज टीव्हीवर फक्त सांगली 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 एवढीच आपल्याला बघायला मिळायची. रोज सकाळी टीव्ही उघडला तर संजय राऊत साहेब पहिला सांगलीचाच विषय काढायचे आणि त्यामुळे सांगलीबद्दल आज महाराष्ट्रभर देशभर चर्चा घडली. मी सांगलीचा खासदार झालो आणि तुम्ही सांगलीचा आहे, मी मिरज तालुक्याचा आहे, तुम्ही मिरज तालुक्याचेच आहात, त्यामुळे तुमचा खासदार म्हणून मी या ठिकाणी तुम्ही ज्यावेळी बोलवाल त्यावेळी निश्चित हजर राहील, हे मी तुम्हाला या ठिकाणी सांगू इच्छितो.
खूप मोठे प्रश्न ह्या गावचे, ह्या परिसराचे अजून अडकलेले आहेत, राहिलेले आहेत. हा मतदारसंघ आपला जरी नसला तरी ह्या परिसरातील सगळी कामं करायची जबाबदारी ही माजी खासदार म्हणून राहणार आणि आमचे नेते विश्वजित कदम आहेत. आमचे नेते तुमच्या सर्वांचे नेते म्हणून विश्वजित कदमांची सुद्धा राहणार हे कोणी विसरू नका. हक्काने तुम्ही आमच्याकडे, आमचं खास लक्ष हे तुमच्या सगळ्यांवर आहे. या पूर्ण मतदारसंघात सुद्धा एक पुरोगामी विचार राहिला पाहिजे. ह्या भागात वसंतदादांना मानणारा खूप मोठा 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 वर्ग आहे. या सगळ्यांची काळजी घेणं आमची जबाबदारी आहे. मग तो कसबे डिग्रज असेल नाहीतर अगदी वाळवा तालुक्यातली गावं असतील, या सगळ्या परिसरात वसंतदादांना मानणारा मोठा वर्ग आहे. तो सगळा वर्ग एकत्रित करायचं काम आपण करायचं आहे. बाळासाहेब थोडे उशिरा आले, पण तुम्ही यायच्या आधी भीमराव अण्णांनी काहीतरी मनाची इच्छा व्यक्त करून दाखवलेली आहे. तुम्ही शिवसेनेत असल्यामुळे तुम्ही बोलू शकता, बाळासाहेब आघाडीत असल्यामुळे ते बोलू शकत नाहीत. मी अपक्ष असल्यामुळे मी काही करू शकतो. त्यामुळे जरी काँग्रेस पक्षाला आम्ही दिल्लीत पाठिंबा दिला असला तरी शेवटी आपण अपक्ष आहे. या मतदारसंघात खास लक्ष आज आपण खासदार म्हणून निवडून आला म्हणून माझं राहणार हे या ठिकाणी तुम्हाला सगळ्यांना मी आवर्जून सांगू इच्छितो. तुमच्या सगळ्यांची मोठ बांधण्याची जबाबदारी आता माझ्यावर आहे. ही चांगली मोठ म्हणून SANGLI लोकसभा मतदारसंघातल्या गावातला सत्कार व्हायच्या आधी आम्ही तुमच्या मतदारसंघात सत्कार स्वीकारतोय. ह्याच्यावर तुम्हाला ओळखलं पाहिजे की पुढची आपली दिशा काय असणार आहे आणि काय राहिली पाहिजे. अन्याय झालाय आपल्या सगळ्यांवर आणि त्यामुळे आपल्या सगळ्यांना दाबलं गेलेलं आहे, आमची जाणीव आहे. आणि त्यामुळे तुम्ही पुढे कुठेही काळजी करू नका. तुमच्या प्रत्येक अडचणीला धावून यायला चांगली शक्ती तयार झालेली आहे. आज आम्ही भांडत बसलेलो नाही. आज वसंतदादांचा पहिला कुटुंब आम्ही एक केलं आणि मग काँग्रेस पक्ष एक केला. डॉक्टर विश्वजित कदमांच्या नेतृत्वाखाली आम्ही सगळे एक संघ झालो, ताकदीनं एकत्र आलेलो आणि ताकदीनं आम्ही ताकद आपल्या ह्या SANGLI जिल्ह्यात काय आहे, चांगल्याची ताकद, सत्याची ताकद काय ते दाखवून दिलेलं आहे. आमच्याकडे कुचकं राजकारण होत नाही, आमच्याकडे वर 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 एक खाली एक होत नाही. आम्ही जेव्हा निर्णय घेतो तर आम्ही सरळ निर्णय घेतो. आत एक होणार नाही. जे तोंडावर आहे, जे मनात आहे ते तोंडावर आमचं असते आणि ते तुम्हाला पुढच्या काळात बघायला मिळेल की आपल्याला ह्या ठिकाणी ताकदीनं नवीन निर्णय घ्यावा लागणार आहे. आता आपण कुणाच्या तरी दबावाखाली राहायचे दिवस संपलेले आहेत. आता वसंतदादाचं घर, डॉक्टर मदनराव कदमांचं घर एक झालेलं आहे आणि ही सगळी ताकद आता जिल्ह्याला एक चांगल्या दिशेनं नेणार आहे ते या ठिकाणी मी तुम्हाला सांगू इच्छितो. आपल्याला वेळ जास्त झाला आहे, जेवणाची अजून सोय आहे, आम्हाला यायला थोडा उशीर झाला, याबद्दल तुमच्या सगळ्यांची क्षमा मागतो. तुम्ही आमचा सत्काराचा कार्यक्रम घेतला याबद्दल आपल्या सर्वांचे मी पुनश्च एकदा आभार मानून ह्या ठिकाणी आपली रजा घेतो. नमस्कार.
Bureau report, S B N Marathi, Sangli.